नाही, हसणं सोपं आहे. हां, हसणं सोपं आहे. हसणं सोपं आहे का हसवणं सोपं आहे? हसवणं सोपं आहे, हसणं सुद्धा अवघड आहे. बरं, हसण्यापेक्षा हसवण्यापेक्षा रडणं लय अवघड आहे. भजनामध्ये रडण्यासाठी त्या भजनात तसं प्रेम लागतं. भजनात डोळ्यात पाणी येण्यासाठी कंठात प्रेम दाटून यावं लागतं आणि हृदयामध्ये रामाचं रूप प्रगट व्हावं लागतं. ज्या देवाचा आपण भजन करायलो, कधी कधी पूजा करताना सुद्धा अंतःकरण भरून येतं. त्याचं कारण ज्या देवाची आपण पूजा करतो त्या देवाची मूर्ती आपल्या अंतःकरणात साठवता आली पाहिजे. आणि ती अंतःकरणात प्रगट झाली की डोळ्याला धारा आपोआप लागतात. ती उच्च झालेली अवस्था, भक्तीची फार मोठी क्रांती आणि उच्च अवस्था म्हणायचं. हृदय प्रगटे रामरूप. आणि मग अशा वेळेला काय होतं, मग म्हणायचं मग रामनामी उपजावडी. आणि तिथून पुढे सांगितला प्रवास काय आहे, मग सुख घडोघडी वाढू लागे. त्या लेकराला पाहिलं आणि भगवान भोलेनाथ रडू लागले आणि ते लेकरू शांत झालं. लेकरू शांत झालं, हसू लागलं आणि भगवान भोलेनाथच लागले रडायला. भगवान भोलेनाथाने त्या लेकराला घेतलं आपल्या कुशीमध्ये आणि काय त्या लेकराला पाहून रडायला लागले, प्रभू तीनदा आलो पण नाही भेट झाली. असं सांगतात. एकदा भगवान भोलेनाथ लपून आलते, लपून बसले, तुळशी वृंदावनामध्ये लपून बसले, म्हणून आजही शाळीग्राम म्हणतात. बऱ्याच ठिकाणी शिवलिंग छोटं तुळशी वृंदावनामध्ये ठेवलं जातं. त्याचं कारण भगवान आले होते आणि तुळशीच्या आळ्यामध्ये, तुळशीच्या आडंगी बसले होते की काहीतरी निमित्ताने कौशल्या माता त्या लहान लेकराला राजवाड्याच्या बाहेर आणील आणि मला त्याचा चेहरा पाहता येईल. पण त्या दिवशी आणलंच नाही, चक्कर वापस गेली. पण आज त्या लेकराला पाहून रडू लागले. काका भुरसुंडीने सांगितलं, भोलेनाथ तुमच्याजवळ ते लेकरू आहे, मला सुद्धा आनंद घेऊ द्या ना. म्हणले माझ्याकडं त्या लेकराचा चेहरा आहे, पण पाय तुझ्या बाजूने, पायावरती मस्तक ठेव, कारण यांच्या पायाची काय सांगा तुला ताकद, यांच्या पायाचा महिमा, यांचा पाय ज्यांना ज्यांना लागला, कारण पायाजवळ काय आहे, सगळ्या जगाला जे पाहिजे ते पायाजवळ.
तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक.
म्हणजे
तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक.
हो तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे,
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे,
हो तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे,
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड तुझे नाम.
तुका म्हणे काही न मागो अनेक, तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. देवाच्या पायाजवळ सर्व सुख आहे. म्हणून काकभृसुंडी या पायाची अपेक्षा करणारे जगात पुष्कळ आहेत, पण त्यांना मिळाले नाही. तुम्ही पायाचं दर्शन घ्या, आनंद घ्या. काकभृसुंडीने त्या चरणावरती नतमस्तक झाले, नमस्कार करू लागले. त्रिविध तापाने तापलेलं हे शरीर भगवंताच्या दर्शनाने त्याच्या सावळ्या रूपाने शांत झालं. आनंद वाटला. कौशल्या माता म्हटले, काय बाबा आहे, या बाबाने माझ्या लेकराचं दुखणं स्वतःच्या अंगावर घेतलं, माझ्या लेकराचं रडणं त्याने घेतलं आणि त्याचं हसणं माझ्या लेकराला दिलं. बाबा खरोखर तुमच्यासारखा महाराज आतापर्यंत पाहिलाच नाही. काय देऊ तुम्हाला बक्षीस? हिरे माणिक मोती.
आई साहेब, या लेकराच्या दर्शनाने जे धन मला मिळालं त्या धनाची किंमत हिरे माणिक मोती याने कधीच होऊ शकणार नाही. काय दिलं? वस्तू अमोलिक दिन मेरी सद्गुरु, अशी वस्तू मिळाली मला. वस्तू अमोलिक दिन मेरी सद्गुरु, कृपा कर अपनायो पायो जी मैंने.
अपनायो पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
वाह। हो खर्च न छूटे चोर न लूटे,
खर्च न छूटे चोरी न लूटे,
दिन दिन बढ़त ही जायो, हो दिन दिन बढ़त ही जायो. पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो,
पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन धन पायो.
पायो.
काय मिळालं? अनमोलिक अशी वस्तू मिळाली, ज्या वस्तूचं मोल करता येणार नाही ते आज मला मिळालं. काही घेतलं नाही, पण त्या अयोध्येतल्या त्या भिंतीला ज्या भगवंताचे हात लागले होते त्या भिंतीचं दर्शन घेतलं. आणि ज्या धरणीवर भगवान बालक रूप धरून आलेले आहेत त्या लेकराचे पावलाचे ठसे त्या धरणीची माती घेतली ना आपल्या कपाळाला लावली. भोलेनाथाने दर्शन घेतलं आणि निघून गेले. पार्वती, मी ही चोरी केली. कशाची? दर्शनाची. बाकी दुसरी कुठली चोरी नाही, दर्शनाची. भगवान भोलेनाथ माता पार्वतीला सांगू लागले, ते मी रूप पाहिलं कसं होतं?
रूप सावळी सुकुमार, कानी कुंडली मकराकार, मकराकार सुकुमार, रूप सावळी सुकुमार. सावळं रूप होतं, कानामध्ये कुंडल, पण कुंडल कसे मकराकार. तो हा पंढरीचा राणा, तो एका रूपात नाही, अनंत रूपे अनंत वेसे देखिले म्या त्याशी, बाप रुखमा देव रुखुन बानली कैसी, देखिला देखिला मैम्या देवाचा देव, देखिला देखिला मैम्या देवाचा देव.
देखिला देखिला मायम्या देवाचा देव, देखिला देखिला मायम्या देवाचा देव.
देखिला देखिला माया देवाचा देव, देखिला देखिला माने देवाचा देव.
ए फिटला संदेह, फिटला संदेह निमाले तुझे पण, देखिला देखिला मायम्या देवाचा देव.
निवार तुझे देखिला देखिला मायम्या देवाचा देव,
हा देखिला देखिला माया देवाचा देव.
देखिला देखिला
देख
अनंत रूपे अनंत
अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी. देखिला देखिला माया देवाचा देव, देखिला देखिला माया देवाचा देव.
हो
हो देखिला देखिला मायम्या देवाचा देव, देखिला देखिला मायम्या देवाचा देव.
देवाचा देव. पार्वतीने सांगितलं, स्वामी एवढा आनंद झाला तुम्हाला? हो म्हटले, एवढाच आनंद का झाला त्याचं कारण सांगतो. एवढा आनंद, तो आनंद तो क्षण सांगताना माझ्या अंगावर रोमांच उठले आणि डोळ्यातून सुद्धा अश्रूच्या धारा वाहतात. त्याचं कारण असं आहे, तो परमात्मा योगी जपी तपी मुनी यांना भेटत नाही, तुम्हाला भेटला. महाराजांचं प्रमाण आहे, योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी,
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
पाहता पाहता मना, पाहता पाहता मना न पुरे धनी, देखिला देखिला मायम्या देवाचा देव, देखिला देखिला मायम्या देवाचा देव,
देवाचा देव पाहता पाहता मन नपुन धनी, पाहता पाहता मन नपुन धनी, देखिला देखिला मायम्या देवाचा देव, देखिला देखिला मायम्या देवाचा देव, देखिला देखिला मायम्या देवाचा देव.
देखिला देखिला मायम्या देवाचा देव. योग्यांना जो दुर्लभ आहे तो मी पाहिला, त्यामुळे तो आनंद आहे. देखिला देखिला मायम्या देवाचा देव, फिटला संदेह निमाले दुजे पण, देखिला देखिला मायम्या देवाचा देव. पार्वतीला सांगू लागले, मी दर्शन घेतलं आणि समाधान झालं मला. झाले समाधान तुमचे देखिले चरण. देवाला पाहिलं, त्याचं श्रीमुख पाहिलं, त्याचे चरणाचं दर्शन घेतलं, समाधान झालं. देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन, कासया त्याजीन प्राणा पुलागे माय. आनंदी आनंद झाला. पुढे भगवान भोलेनाथ माता पार्वतीला सांगले, पार्वती, नंतर माझ्या प्रभूचं नामकरण संस्कार झाला. गुरु वसिष्ठजी त्यांनी भगवंताचा या ठिकाणी नामकरण विधी केला. चारी भावंडाचे नाव ठेवण्यात आले. गुरुदेव आल्याबरोबर त्यांची पूजा केली, साष्टांग नमस्कार केला. करी पूजा भूपती अशभाष, दरई नाम जो मुनी गुणी राका, इनके नाम अनेक अनुपा, मैं नृपक स्वमती अनुरूपा. यांचं काय नाव ठेवावं? यांना अनेक नाव आहेत, यांना एक नाव नाही. माझ्यासारखा पामर यांना काय नाव देऊ शकतो? पण ज्यांच्या नावाने जगाचा उद्धार होईल आणि जगाला आराम मिळेल, म्हणून मी यांचं नाव राम ठेवतो. विश्व भरण पोषण करजोई, ताकर नाम भरतास होई. विश्वाचं भरण पोषण करणारा हा मुलगा राहील, म्हणून या मुलाचं नाव मी भरत ठेवतो.
जाके सुमिरन ते रूपुनामा, नाम सहस्त्रहन वेद प्रमाण. ज्याच्या नावाने शत्रू सुद्धा हदरतील, म्हणून याचं नाव मी शत्रुघ्न ठेवतो. लक्ष्मण धाम रामप्रिय सकल जगत आधार, गुरु वशिष्ठ ते राखा लक्ष्मण नाम उदार. रामरायाची सावली म्हणून असणारा लखन, लक्ष्मणाशिवाय राम पूर्ण नाही. रामाचं रक्षण करणार, रामाची सेवा करणार, फक्त लक्ष एकच, रामप्रभूचे चरण आणि त्यांच्या चरणाची सेवा, म्हणून याचं नाव मी लक्ष्मण ठेवतो. राम, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न अशा चारी भावंडाची नावे ठेवण्यात आली. आणि पाहता पाहता ते लेकरं आता त्या राजवाड्यात.